नमस्कार, Swati's Kitchenमध्ये आज आपण बघतोय मसाला चणे. या चण्यांचा आवाज बघा, एकदम मस्त कुरकुरीत असे हे चणे झालेले आहेत. खायला पण खूप मस्त लागतात, बनवायला खूप सोपे आहेत. कमी साहित्यामध्ये छान चटपटीत असे तयार होतात आणि छान कुरकुरीतही होतात. तर आपण लगेच रेसिपीला सुरुवात करूया. हे चणे तुम्ही मधल्या वेळेत खाण्यासाठी, नाश्त्यासाठी किंवा मग प्रवासामध्ये सुद्धा आपल्याला काहीतरी खायला लागतं त्यासाठी सुद्धा हे बनवू शकता. तर इथे मी चणे घेतलेले आहेत. हे चणे भिजवून घ्यायचे 4 ते 5 तास किंवा रात्रभर भिजलेले असतील तरी चालतील आणि 1-2 किंवा 3 शिट्ट्या काढून कुकरला शिजवून घ्यायचे आहेत. यातलं पाणी सगळं काढून टाकायचे, आपल्याला फक्त चणे लागणार आहेत. या चण्यांवरती 1 चमचाभर तांदळाचं पीठ घातलंय, 2 चमचे बेसन पीठ घातलेलं आहे. हे पीठ दोन्हीही चण्याला व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. तुम्ही या पद्धतीने काबुली चण्यापासून सुद्धा बनवू शकता, पण गावरान चणे खायला पण छान लागतात आणि मस्त कुरकुरीत होतात. व्यवस्थित पीठ लावल्यानंतर यावर लाल तिखट घालायचे आवडीप्रमाणे. इथे मी अर्धा चमचा लाल तिखट वापरले, 1 चमचा धने पावडर, पाव चमचा जिरे पावडर वापरलेली आहे आणि पाव चमचा हळद घातलेली आहे. त्याचबरोबर अर्धा चमचा चवीपुरतं मीठ घालायचे. आता हे सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचे. आपण ह्यात थोडंसं पाणी घालूया, म्हणजे हे मीठ मसाले जे आहेत ते व्यवस्थित चण्याला कोट होतील. अगदी थोडंसं पाणी घालायचं, 1-2 चमचे, आणि व्यवस्थित असे सगळे जे चणे आहेत ते चोळून घ्यायचे आहेत पिठामध्ये आणि मसाल्यांमध्ये. ह्याला व्यवस्थित पीठ आणि मसाला लागलं गेले. तेल छान कडकडीत गरम करून घ्यायचे, नंतर हे आपल्याला तळायचे आहेत. गरम तेलामध्ये तळले की मस्त हे कुरकुरीत होतात. तेल चांगलं गरम करून घ्यायचं. चणे तेलामध्ये घातल्यानंतर गॅस लो करायचा आहे. एकतर गॅस पूर्णपणे लो करा, खूप जास्तच गरम असेल तर, मीडियम गरम असेल तर गॅससुद्धा मीडियम आचेवरती राहू द्या, मध्यम आचेवरती राहू द्या. आता इथे तेल चांगलं गरम झालेलं आहे, त्यामुळे लो टू मीडियम हीटवरती आपल्याला छान असे हे फ्राय करून घ्यायचे आहेत. मस्त हे कुरकुरीत होतात आणि खायला पण खूप छान लागतात. एकदम कमी साहित्यात झटपट तयार होतात. मुलं आणि मोठे सगळेच आवडीने खातील. अगदी छान कुरकुरीत असे झालेले आहेत बघा. गरम तेलामुळे जास्त डार्क रंग येण्याची शक्यता असते, त्यामुळे तेल गरम झालं की गॅस लो करायचा किंवा मीडियम ठेवायचा आणि एक 4 ते 5 मिनटं हे तेलामध्ये एकसारखे हलवून तळून घ्यायचे आहेत. तळताना हे एकसारखे हलवत राहायचे, म्हणजे मग हे सगळे छान असे तळले जातील आणि मस्त कुरकुरीत होतात.
राहिलेले सगळे चणे मी तेलामध्ये सोडलेले आहेत आणि व्यवस्थित तळून घेतलेले आहेत. छान कुरकुरीत असे झालेले आहेत बघा. रंग पण खूप मस्त आलेला आहे. अगदी झटपट 10 मिनिटांमध्ये तुम्ही हे तयार करू शकता. हे तळलेल्या चण्यावरती थोडासा आपल्याला चाट मसाला घालायचा आहे. मस्त कुरकुरीत झालेले आहेत. यावर थोडासा चाट मसाला घालायचा आहे आता. आवडत असेल तर घाला किंवा स्किप केलात तरी चालेल. खायला पण हे चणे खूप छान लागतात. चाट मसाला घातल्यानंतर एकदा चांगलं मिक्स करून घ्यायचे. मस्त खाण्यासाठी हे चणे आपले तयार आहेत. छान कुरकुरीत झालेले आहेत.